नेटवर्कचाच लय प्रॉब्लेम येऊन राहिला बा. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद मुकुंद दादा. एवढा नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊन राहिला ना, काय सांगा. हॅलो, बोला बोला, झालं का जेवण? जेवण झालं का हो? हा ना, एकदम एवढं नेटवर्कचा प्रॉब्लेम आला. पाय किती क्लिअर दिसून आलं, लागलं तर क्लिअर दिसून आलं. हो, शिशी एकदम कमी झाली. लाईक केलं, एक नंबर. हो, झालं जेवण. तुमचं झालं का? हो, लाईन गेली होती, आता आली. आणि त्याच्यात हे माहीत आहे काय, नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊन राहिला लयच. लाईक करा रे पटापट, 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 पटापट. काही पडला गिळला नव्हता ना मोबाईल?
हा?
पडला गिळला होता का मोबाईल?
हो. पडल्यानं काय होत असते मग? याच्या नाकात का बरं काय आहे तर? त्यानंच पाय. बॅटरी चालू झाली.
कुठे आहे?
काय?
कॅन्सर.
हं?
कॅन्सर.
काय असं कसं कॅन्सर आहे?
ते नाकाची हे गुरगुर झालं ते.
गोळीची गोळी आहे का काय?
काही नाही होत. तसं नको करू बाबू.
असं वरती वडू नाही काय?
काहीच नको करू, मस्त बाम लाव, हे कर.
त्याच्या आधी ते दळण याच्या आधी मी लाईव्ह घेतला, तो चांगला चालला. फक्त दळण लागायला
हे काय आले ना आता, वाढले ना, हे काय 55-60 झाले ना.
आता नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे त्याच्यात.
मग अशी पण गेली लाईट. हो ना बा, लाईटच चालली, येऊन राहिली, जाऊन राहिली. गेला परत नेट. नाही नाही, आलं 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 ह आता डबल.
काय?
संध्याकाळी एक चहा सोबत.
बोला प्रल्हाद दादा, ते बाम होऊन गेले ते.
हा.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. वायफाय आहे का? नाही ना, वायफाय नाही ना. मोबाईल लावला आणि ते हे केलं.
चालेल रे.
बामोळ भाऊ चालून राहिलं, चालून राहिलं. हे काय आहे?
मगाशी गेलतो. तुला पोचून
गोल गोल फिरते ये रे
दिलं.
बरं.
मगाशी लावली ना.
म्हणजे नाकातलं कॅन्सर असते ना.
असं वरती वळत नाही काय?
गोल गोल फिरते मध्ये. हो ना. कुठे राहता भाऊ? आम्ही तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. लाईक करा आता पटापटा. आता झालं क्लिअर, चला.
नाही. वडू नाही? वडू? अरे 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 अरे, माझी बी तेवढं ना मम्मा. थांब ना.
वाज
रामचंद्र दादा, राम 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 राम.
वाजतो सांग.
अरे उघडून दे. अरे, उघडून ना.
सांग.
एखादी खिडकी उघडा मग येईल नेट व्यवस्थित. नाही नेट आहे, नेट गिट आहे. हे का आता हे केलं ना, पहा आता आलं का नाही. <clears throat> झालं आता ओके.
काय हे वाजतो तुझा.
जेवण झालं झालं. सिम पोस्ट पॅड घ्या. बरं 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 बरं, तुम्ही म्हणसाल तसं. आता दिसते क्लिअर. ते एअरटेलचं लावलं का नाही ते क्लिअर दिसते, आणि याच्यावर हे केलं की नाही दिसून राहिलं क्लिअर. आणि आता आले आमचे भाऊ आणि वहिनी. नाही ना, नेटवर्कच नाही. वैभव दादा, अजिबात नेटवर्क नाही. काय करा समजून नाही राहिलं. तिनं मोबाईल पाडला तुमच्या वहिनीनं ना, आत्ता सांगितलं तिनं मोबाईल पाडला म्हणून.
नाही ना, मोबाईल पाडला नाही, तो चार्जिंग न पडला.
कसा काय पडला चार्जिंग ना?
हे बघ, मी होमवर्क करू राहिलो.
तेव्हाच तो पडला.
30,000 रुपयाचा मोबाईल हाय हा आणि पुरा धिंगाणा करून टाकला. हा आपला एखादा रेडमी फेडमी घ्यायला पुरला असता 12-13 हजाराचा. दोन
ते मायक्रोफोन आहे तो घ्यायचा.
नवीन बांधले का? नाही हो दादा, भाड्याचा आहे. होईन 5 मिनिटात म्हणून आल्यान काय हो दळण घेऊन कशाचं काय? अरे बा, कुठेच काय तुम्ही? आम्ही तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. नमस्ते नमस्ते.
घेतलाच नाही मग तुम्ही तुझं घे.
म्हणजे या फोनाला एवढा वेळ पाळलं असेल का लय कसं काय पडते काय माहीत बा, मला समजत नाही बा.
लागला बाथरूममध्ये बाहेर
हातातून फोन पडते, कसे पडतात काय माहीत फोन, काही समजत नाही मला.
असं वरलं नाही का मग असं?
मला तर एखाद्याने एका धक्का गिक्का लागला बा, कोणी धक्का लावला कोणी त्याच्याच्यानं पडत असते. नमस्ते नमस्ते नमस्ते. असं का हो बा? आमच्याकडे पाऊस सुरू आहे, इकडे लय जोरात चालू आहे बा. काय सांगा तुम्हाला, लय जोरात चालू आहे पाऊस.
झाले ते गाडे झाले ना ते.
हो, इकडे पण विजा चमकून राहिल्या.
उडी.
राम राम हरे हरे.
हरे कृष्णा कृष्णा
कृष्ण कृष्ण हरे.
लाईक कसे आहे काय संजय दादा, तुम्हाला काय सांगू, नुसतं आहे का नाही याचा प्रॉब्लेम होऊन राहिला नेटवर्कचा. मी पुण्याहून जॉईन झालो आहे.
पावती फाडा रे.
हो का? बरं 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 बरं.
आम्ही एवढी मेहनत घेऊ राहिलो, आम्ही लवू राहिलो, तुम्ही एक पावती तर फाडा.
मेंदळा आहे हो ते वहिनी, कधीच काय वागत नाही भाऊ. त्या वहिनीला काय सांगा बाबा, बरंच बरं आहे ते.
बोलून देऊ.
सकाळपासून मोबाईलच वापरत नाही मी. उघडून नाही, बंद कर.
अनिल बर्वे दादा, बोला बोला, राम राम. झाले का जेवण?
सुपर चॅट करा रे बा, आम्ही एवढी मेहनत घेऊ राहिलो, तुम्ही एक तर सुपर चॅट करा.
राम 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 राम. सुशांत दादा राम राम. हो राम राम.
सुपर चॅट करा रे देवा हो. अरे नाही ना, तो मग भांग कसा नाही.
अरे वैभव माझ्या वहिनीला काय म्हणला रे? नाही नाही, ते ओळखीचे आहेत मुकुंद दादा, ते ओळखीचे आहेत, ते मजाक करून राहिले, ते वाईट नाही बोलून राहिले. हो जेवण झालं अनिल दादा, तुमचं झालं का?
कोण?
बोला, कुठे गेले होते हो? मी मी कामाला गेलो होतो बा, आता आलो. बरं बरं, हो, जय श्रीराम, जय श्रीराम. सपोर्ट करा दादा. हो हो हो, बरं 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 बरं. लाईक तर करा राजा हो. 60-70 माणसं दिसून राहिले आणि कायचं काय.
लाईक करा रे सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला.
नाही नाही, नवीन बिवीन नाही घेतलं घर, भाड्याचं आहे. भाड्याची खोली आहे. नवीन घराला अशा भेगा पडतात काय?
माझ्या ताईला पावत्या फाडा म्हणते बा मग वहिनी हो.
दगडू माळी, नाशिक. बरं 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 बरं.
पटापट पावत्या फाडा, लवकर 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 पावत्या फाडा.
बरं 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 बरं. मुकुंद दादा, धन्यवाद धन्यवाद.
पावत्या फाडा बे सर्वांनी लवकर लवकर.
ठेवा तिथं, तिथंच ठेव, बोल.
नाही, तिथेच बरोबर आहे.
तिथं नाही, तिथं जास्त हे थांबणार रे, थांबणार रे बाबू.
मी नेतो ना.
घे ने.
नाही, राहू दे. ताई तर म्हणते की 25 लाखाचं घेतलं हो, केलं एकला लाईक माझंच आहे. बरं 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 बरं. मग सास तर लाईक झाले व कहून माझं झालं दोन वेळा पावती फाडून. हो, मगा पावती फाडली मुकुदादानं. बाकीचे फाळा ना, पावत्या फाळा म्हणते बुवा मै वहिनी. खोटं बोलते काय? मी खोटं कधी बोलत नाही आणि खरं कधी सांगत नाही.
बोलत नाही, खोटं बोलल्याशिवाय राहत नाही.
73 जण आहे ना तुम्ही आणि लाईक नाही करू राहिले बाप्पा. कुठले रे बाप्पा? अकोल्याचे बाप्पा. ओ my, जेवण झाले का जेवण? झालंय ओ my जेवण. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. मेंबरशिप घ्या लवकर लवकर. लाईक केलं व वहिनी मीनं. बरं बरं माय, धन्यवाद हो माय. खऱ्याचा जमाना, मग खऱ्याचा जमानाच नाही हा, खोट्याचाच हाय. म्हणून खोट्याशिवाय जमानाच नाही आहे.
रेटून खोटं बोलायचं.
रेटून खोटं बोलायचं, पण खोटंच बोलायचं.
म्हणायचं मी कधीच खोटं बोलत नाही. कधीच खोटं बोलायचं बाबा, फायदा तरी.
वहिनी, काय केलं जेवण? तुमच्या भावाले म्या भेळ केलती आज, भेळ. स्वयंपाकच नाही बनवला आज, भेळच केली. Good night. आहो कुठून आहोत? अकोल्यावरून. काय मेनू होता तायडे आज? आज मी ना भेळ केलती, नुसती भेळ. माझ्या जीवावर आलता आज स्वयंपाक करणं.
हां, काय भाडं आहे घरचं? भाडं नाही, 25 लाखाचं घर विकत घेतलं संदीप भाऊ. वहिनी, आम्हाला पण सबस्क्राईब करा. बरं बरं, करते की तुम्हाला बी. हा आला एक भैताळ. MR Sai like केलंय. Thank you, thank you दादा. वहिनी, मा भाऊ मेदळ आहे का हो? भेळवर भेळनं कुठं पोट भरते काय ना? एखाद्या दिवशी भेळवरच काय करा लागते. सट खाते माय बाहेरचं तुमचं भाऊ. वडापाव, एक वडापाव आणतो माय, हट माय, आलूगोंडा, समोसा, कचोरी खाते माय तुमचे भाऊ सट बाहेर. या शेगावला दर्शनाला. बरं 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 बरं, येत असतो आम्ही. शेषराव दादा हाय. लाईक करा ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. पट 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 पट. प्रदीप दादा हाय. लाईक डन करा बे बटे हो सर्वांनी. बस जसं काय वहिनीला उपाशी ठेवलं माझ्या भावाने. बरं, जसं काय वहिनीला उपाशी ठेवलं माझ्या भावाने. नाही हो माय, उपाशी नाही राहत मी. तुम्ही खूप कुठं आहे हो? दाजी पहा, ही माझी तायडी किती आळशी, तुम्हाला भेळवरती. कार पण आहे हो, कार पण आहे माझ्या घरी. कार आहे ना, मी ना पार्किंगला लावलेली आहे ना. हा, कार आहे, पार्किंगला लावलेली आहे ना. बुलेट आहे. कोणती कार आहे आपल्या घरी? फॉर्च्युनर आहे माझ्या घरी, फॉर्च्युनर.
डिफेंडर.
हा.
डिफेंडर.
पाय हो, कालच आणली काय?
हो, 3 कोटी रुपयाची.
कालच आणली कोणती डिफेंडर?
डिफेंडर नाही ना
प्रकाश दादा हाय. अकोल्याहून कुठून? तेल्हारा. सुनील राऊत हाय. बरं बरं, बोला. सर्वांनी लाईक डन करा. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे वैदू गेली काय हो? चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. माधव दादा आलेच नाही या लाईव्हले. संजय दादा गेले काय? स्वप्नील दादा हाय. चला वहिनीच्या कारमध्ये फिरायला. हो, स्विफ्ट आहे एक, एक फॉर्च्युनर आहे. पेढे कुठे आहे मग? पेढे नसतात देत, पेढे नसतात देत. पेढे घे दिले की गाडी जुनी होत असते.
पंगत आहे ना.
स्वप्नील दादा हाय. डायरेक्ट पंगत असते, पंगत. ताई, तुमचे गाव कोणते आहे? अकोला. उपाशी म्हणून आठवले, परवाचा 9 फुटाचा मारलेला साप अजून मजेत खातोय. फौजी पोस्टिंग सियाचीन. हो का?
चला, good night, good night, good night. तुमची मुलं दाखव ना. वहिनी काय साधी आहे काय माय? भावाले दिली असेल भेळ आणि वहिनी तुम्ही आणला असेल किचनमध्ये रगेल भेळ, रगेल मेळ. नाही माय, मी सकाळचं खाल्लं माय शिळं पातोळं आणि त्याईले भेळ दिलती करून. थार का कार?
हो, बाटल्या
हो, थार थार. नाही आहे ताई लाईव्ह वेगळे कसे आहे पण.
बाटल्या
नाही आहे ताई लाईव्ह वेगळे कसे आहे पण. काय म्हणते संजय दादा? लाईव्ह वेगळे कसे आहेत पण?
वेगळी म्हणजे ते म्हणून राहिले, हे बंद करता येऊन राहिले, बंद करून राहिले, डबल येऊन राहिले काहून?
ताई, बिझनेस कौन सा है? कपड़ों का है बिझनेस. Good morning. Oh my, आता गुड मॉर्निंग झाली काय खरंच? लाईक डन करा सर्वांनी.
पहिले इकडं लावून मग इकडं लाव.
मॅम, जेवण झालं? काय खाल्लंय? मी न शिळं पातोळं. जुनी टाईपमध्ये लाईव्ह सुरू झाली. जुनी टाईपमध्ये लाईव्ह कशी सुरू झाली?
हा.
जुनी टाईपमध्ये लाईव्ह सुरू झाली म्हणतात.
कसे म्हणजे?
जुनी टाईपमध्ये.
म्हणजे डबल डबल झाली चालू ते.
12 लाईक आहे बाई याच्यावर.
कट करून
आवडतील आहेस. रामकृष्ण हरी. हसनदाजी आली नाही का अजून? आली, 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 आली. स्क्रीनवर SMS delete नाही, कमेंटमध्ये जावे लागते. स्क्रीनवर SMS दिसत नाही आता बा.
कट करून डबल लाव.
हो, अशी कोणती लाईव्ह लावली हो माहिती तुम्ही हे?
काय ना रे.
थांबा, मी डबल चालू करतो. हा, एकच मिनिटात लाईव्ह चालू करतो डबल. पाहतो काय झालं प्रॉब्लेम.